बाहेरून क्रिस्पी तसेच आतून ज्युसी, लहानांपासून मोठ्यांना आवडणारे नॉन व्हेजिटेरियन लोकांचे फेवरेट लॉलीपॉप आज आपण घरच्या घरी घरी जे साहित्य आहे त्यातून बनवणार आहोत. जर तुम्हाला परफेक्ट क्रिस्पी लॉलीपॉप घरीच बनवायचे असतील तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलो लॉलीपॉपचे पीस घेतलेले आहेत. हे बाजारामध्ये आरामात अवेलेबल असतात, पण जर तुम्हाला हे लॉलीपॉप अवेलेबल नाही मिळाले तर तुम्ही बाजारातून चिकन विंग्स आणू शकता आणि घरीसुद्धा मस्त असे लॉलीपॉप रेडी करू शकता. आता हे जे लॉलीपॉप असतात ना त्यांना शेप देणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं, तर मी तुम्हाला दाखवते की यांना शेप कसा द्यायचा. सगळ्यात आधी चाकूच्या साहाय्याने त्याची जी खालची जी स्किन असते ना ती आपण कट करून घ्यायची आणि स्किनला वरच्या साईडला सरकवायचं, म्हणजेच वरच्या साईडला पुश करत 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 त्याला लॉलीपॉपचा शेप देऊन टाकायचा आणि हाताच्या साहाय्याने त्याला पूर्ण असं वरती ढकलून द्यायचं. तुम्ही बघू शकता इथे माझा एक लॉलीपॉप आहे ना आरामात रेडी झालेला आहे. काहीच झंझट नाही आहे, एकदम इझी आहे. एकदा तुम्ही बनवलत ना तर तुम्हाला नक्की जमेल. आता अशा प्रकारेच मी सर्व लॉलीपॉप जे आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता लगेच लॉलीपॉपना ना आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी सर्व लॉलीपॉप टाकलेले आहेत. आता मी इथे काही मसाले ॲड करणार आहे. मसाल्यांमध्ये दोन चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन वाटी कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी मैदा टाकायचा आहे. थोडासा मी यामध्ये फूड कलरसुद्धा टाकलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप नक्कीच करू शकता. एक चमचा भरून मी इथे आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर सोया सॉस टाकलेला आहे एक चमचा भरून, थोडंसं विनेगर टाकलं आणि त्यानंतर मी एक अंडं घेतलं आणि त्याचा जो येल्लो पार्ट आहे ना तो वेगळा करून व्हाईट पार्ट फक्त त्यामध्ये घेतलेला आहे. येल्लो पार्ट बिलकुल घेऊ नका, कारण येल्लो पार्टमुळे ना बाहेरची जी कोटिंग असते ना ती थोडीशी सॉफ्ट बनते, त्यामुळे येल्लो पार्ट आपल्याला अवॉइड करायचा आहे आणि फक्त व्हाईट पार्ट घ्यायचा आहे.
आता आपल्याला याला ना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हात स्वच्छ धुवून घ्या.
आता तुम्ही बघू शकता मी याला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता याला बंद डब्यामध्ये साईडला ठेवून द्यायचं आहे कमीत कमी दोन ते तीन तासासाठी. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता, पण जितका वेळ तुम्ही मॅरिनेटला ठेवाल ना साईडला तितका वेळ त्याच्यामध्ये त्याचे फ्लेवर उतरतात आणि आपलं लॉलीपॉप आहे ना खूप जास्त टेस्टी बनतं. मी याला दोन तासाचं छान असं रेस्ट दिलं. आता मी याला फ्राय करणार आहे. फ्राय करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपले लॉलीपॉप मस्त असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त असे सॉफ्ट आणि ज्युसी होतात.
लॉलीपॉप फ्राय करताना तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि त्यानंतर लॉलीपॉप मी जसं दाखवलेलं आहे त्या प्रकारे हलवून हलवून खाली सोडायचे आहेत. याने काय होतं, आपले जे लॉलीपॉप आहेत ते थोडेसे बाहेरून शिजतात, त्यामुळे ना कढईला चिटकत नाहीत आणि जर ते कढईला चिटकले ना तर मग ते काढताना त्याची जी कोटिंग आहे ना ती निघू शकते. त्यामुळे ही ट्रिक नक्की यूज करा, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण लॉलीपॉप सोडल्यानंतर लगेच त्याला टच करायचं नाही आहे, थोडंसं त्याला शिजून द्यायचं आहे आणि त्यानंतरच झाऱ्याने ढवळायचं आहे. आपल्याला हे लॉलीपॉप नव्वद टक्केच आता शिजवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला डबल फ्राय करायचं आहे. त्यामुळे आता मी इथे नव्वद टक्के शिजवून घेतलेले आहेत आणि मी ते एका प्लेटमध्ये काढलेले आहेत.
आता मी हे सगळे आहेत ना एक एक टाइम फ्राय करून घेते आणि त्यानंतर आपण डबल फ्राईंग करूया. आता हे जे लॉलीपॉप आहेत ना आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि नंतर त्याला हाय हीटवर परत एकदा फ्राय करायचं आहे. मग ना मस्त असे क्रिस्पी होतील, तुम्हाला नंतर दाखवते. आता याला आपण थंड करत साईडला ठेवून देऊया.
आता माझे लॉलीपॉप जे आहेत ना ते थंड झालेत. आता मी पुन्हा गॅस ऑन केला आहे आणि तेल गरम केले आणि आता याला हाय हीटवर आपल्याला दोन ते तीन मिनटं फक्त टॉस्ट करायचं आहे, थोडंसं परतायचं आहे तेलामध्ये, जेणेकरून बाहेरचं जे कवर आहे ना ते अजून क्रिस्पी होईल आणि आतून मस्त असं ज्युसी सॉफ्ट आणि आतून जे दहा टक्के राहिलेलं आहे ना शिजायचं ते सुद्धा शिजून होईल. म्हणजे कसं खायला एकदम भारी लागतं. तुम्ही जर माझ्या पद्धतीने लॉलीपॉप जर घरी बनवले ना तर तुम्हाला मी खरंच सांगते, तुम्ही बाहेरचे जे रेस्टॉरंटमधले किंवा चायनीज काउंटरवर जे लॉलीपॉप मिळतात ना ते खाणं बंद कराल, इतके टेस्टी होतात. आता बघा माझे लॉलीपॉप जे आहेत ते मस्त असे झालेले आहेत रेडी. तुम्ही कलर बघू शकता कसा आलेला आहे तो. मला ना खरंच सांगा, तुम्हाला बघून तोंडाला पाणी सुटलंय की नाही ते, कारण माझ्या तर आता बघून सुद्धा सुटतंय. तर तुम्ही आहे ना ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि घरी ना करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.